महाराष्ट्रात निवडणुकीचं वातावरण एकदम रंगतदार असतं आणि अनेक वेळा जाहीर सभांमध्ये नेते मंडळी एकमेकांना आव्हान देताना असं म्हणतात, या निवडणुकीत तुझं डिपॉझिट जप्त होणार, असं ऐकायला मिळतं. पण हे डिपॉझिट जप्त होणं म्हणजे नक्की काय आणि का ते इतकं मानहानीकारक मानलं जातं, हे अनेक लोकांच्या मनात विचार येतो. चला तर डिपॉझिट जप्त म्हणजे काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. डिपॉझिट म्हणजे काय? डिपॉझिट म्हणजे निवडणुकीत उमेदवाराने ठराविक रक्कम निवडणूक आयोगाकडे जमा केली पाहिजे. हे एक सुरक्षा ठेव म्हणून असतं. उमेदवाराला ही रक्कम परत मिळवण्यासाठी त्याला काही टक्के मते मिळवावीत लागतात. ह्या रकमेचे प्रमाण वेगवेगळ्या निवडणुकांसाठी वेगवेगळे असते. किती डिपॉझिट जमा करावं लागतं? लोकसभा निवडणुकीसाठी पंचवीस हजार रुपये जमा करावे लागतात, तर एस टी एस सी उमेदवारांना बारा हजार पाचशे रुपये जमा करावे लागतात. vidhansabha निवडणुकीसाठी सामान्य उमेदवाराला दहा हजार रुपये आणि एस टी एस सी उमेदवाराला पाच हजार रुपये जमा करावे लागतात. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीत पंधरा हजार रुपये जमा करावे लागतात. डिपॉझिट कधी जप्त होतं? जर उमेदवाराला निवडणुकीत सोळा पूर्णांक सहासष्ट टक्के मते मिळाली नाहीत तर त्याचं डिपॉझिट जप्त होईल. उदाहरणार्थ, एका विधानसभेच्या जागेसाठी दोन लाख मते असतील आणि उमेदवाराला तेहतीस हजार तीनशे बत्तीसपेक्षा कमी मते मिळाल्यास त्याचं डिपॉझिट जप्त होईल. रक्कम परत मिळते का? उमेदवाराला एक सहापेक्षा जास्त मते मिळाल्यास किंवा तो उमेदवार विजयी झाल्यास त्याचे डिपॉझिट परत मिळते. याशिवाय उमेदवाराने अर्ज मागे घेतल्यास देखील त्याला डिपॉझिट परत मिळते. तर हे होते डिपॉझिट जप्त होण्याचे संपूर्ण स्पष्टीकरण. उमेदवाराला जितकी मते मिळवावी लागतात तितकीच त्याची प्रतिष्ठा असते आणि त्याचं डिपॉझिट परत मिळतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.